शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर राज्यात सुरू असलेल्या टिपू सुलतान वादामुळे राजकारण चांगलंच तापलं असून या प्रकरणात आता मनोज जरांगे पाटील यांनी उडी घेत तीव्र आणि जोरदार प्रतिक्रिया दिली आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या दिवशी अशा प्रकारच्या वादग्रस्त विधानांमुळे समाजात तेढ निर्माण होत असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. या संपूर्ण वादाची सुरुवात मालेगाव येथून झाली. महापालिकेच्या उपमहापौर शान ए हिंद यांच्या दालनात टिपू सुलतान यांची तसबीर लावण्यात आली होती. इतर कोणत्याही महापुरुषांचे फोटो नसल्याने हिंदुत्ववादी संघटनांनी याला जोरदार आक्षेप घेतला. वाढता तणाव लक्षात घेता ती तसबीर हटवण्यात आली. मात्र त्यानंतरही हा मुद्दा शांत झाला नाही. यानंतर प्रदेशाध्यक्ष Harshvardhan Sapkal यांच्या वक्तव्यामुळे वाद अधिक चिघळला. टिपू सुलतान यांच्या कार्याचा उल्लेख करत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्याशी तुलना केल्याचा आरोप विरोधकांकडून करण्यात आला. या वक्तव्यावर भाजप आणि हिंदुत्ववादी संघटनांनी आक्रमक भूमिका घेत राज्यभर आंदोलन छेडलं. काही ठिकाणी मोर्चे, निदर्शने तर काही ठिकाणी तणावाची परिस्थितीही निर्माण झाली. वाढता दबाव पाहता सपकाळ यांनी अखेर दिलगिरी व्यक्त केली. या सगळ्या घडामोडीवर प्रतिक्रिया देताना मनोज जरांगे पाटील यांनी अत्यंत कडव्या शब्दांत आपली भूमिका मांडली. छत्रपती शिवाजी महाराज यांची तुलना कोणाशीही होऊ शकत नाही, असं ठामपणे सांगत त्यांनी इतिहासाचा वापर राजकारणासाठी केला जात असल्याचा आरोप केला. महाराजांची बरोबरी जगात कुणीही करू शकत नाही, अशा विधानांमुळे समाजात फूट पडते, असं म्हणत त्यांनी संताप व्यक्त केला. मनोज जरांगेंच्या या प्रतिक्रियेमुळे टिपू सुलतान वादाला नवं वळण मिळालं असून शिवजयंतीच्या दिवशी सुरू झालेला हा मुद्दा आता केवळ एका वक्तव्यापुरता मर्यादित न राहता राज्यभर चर्चेचा विषय ठरत आहे. पुढील काळात या प्रकरणावर राजकीय पातळीवर काय भूमिका घेतली जाते, याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.